अरे तू गांजाचा विषय कळला का?
हा कळलंय बरं का, कानावर आले. काय झालं विषय?
अरे बारीक बारीक पोर सप्लाय करण्यात गांजा आहे.
काय बोलतोय?
मग काय तर, सप्लाय तर करतात पण मारतात बी.
हा अरे त्या पलीकडच्या आळीची का बाका बाका त्या दिवशी गावला एक जण, त्या बापान लय मारला बाबा.
हा ना, अरे गांजाच नशा लय करा.
हा.
गांजाच नादाला लागू बिगू नका काय.
हे जाऊ नका, वड बिड जाऊ नका.
पावसाचा काय विषय? पाऊस येईल होय.
हा आता वातावरण माहिती जरा आता खराब झालंय बरं का.
हा पावसामुळे.
पण तुला कळलं का ते?
हा.
त्या पप्प्याच्या घरी लय सामान जोरात आले. मग काय?
हा ती पप्पीची बहीण आली, ती मामाची पोरगी नाही का?
मामाची पोरगी आली.
लग्न झाले तिचे.
हा? अरे पण तिची ती बारकी बहीण बी आली ना.
हा. आली होय.
मग काय,
बारकी बहीण आली म्हणलं मग बघाय पाहिजे. तिचं बी लग्न ठरलंय वाटतंय.
ठरलंय, झालंय कुठे?
झालं नाही का?
नाही झालं. अरे त्या दिवशी बाबा माझ्याबरोबर बोलत उभी राहिली होती.
होय.
आम्ही दोघं गप्पा मारत होतो.
होय.
आई तुला सांगू, मला म्हणले असं झालं तसं झालं लय.
आणि ती ह्याचा काय विषय, ती रानात काय आहे बाबा, काय केलंय यंदा?
बाजरी पेरली का तू?
बाजरी पेरायचं चाललंय माझं.
चाललंय बरं का ती आता मी.